राज्य सरकारने सोमवारी विधानमंडळात 75,286 कोटी रुपयांच्या विक्रमी पुरवणी मागण्या सादर केल्या. लोकप्रिय योजना जसे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या खर्चात वाढ झाल्यामुळे ही मागणी वाढली आहे. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व बियाणे देण्यासाठी 15,648 कोटी रुपये तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 6,103 कोटी रुपये आणि मोफत वीज योजनेसह ऊर्जा विभागासाठी 9,250 कोटी रुपये देण्यात आले. या वाढीव खर्चामुळे राज्याची महसुली तूट 45,891 कोटी रुपये आणि राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये वाढण्याची भीती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याची आर्थिक स्थिती अडचणीची असली तरी देखील दिवाळखोरीकडे वाटचाल नाही असं स्पष्ट केलंय.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणारी महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 21 डिसेंबरला होणार होती. जिल्हा पातळीवर या परीक्षेची संपूर्ण जबाबदारी जिल्हाधिकारी व महसूल विभागाकडे असते. पण 21 डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी व इतर अधिकारी या मतमोजणीत व्यस्त राहणार आहेत. त्यामुळे ही परीक्षा होणार किंवा नाही याविषयी संभ्रमावस्था निर्माण झालेली. अखेर महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं सोमवारी एका परिपत्रकाद्वारे ही परीक्षा पुढे ढकलल्याची घोषणा केली आहे. आता 21 डिसेंबर रोजी होणारी परीक्षा 4 जानेवारी 2026 रोजी होईल.
यवतमाळ जिल्हा परिषदेनं आयोजित केलेल्या शिष्यवृत्ती सराव परीक्षेत धक्कादायक प्रकार समोर आलाय. यवतमाळ जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल सुधारावा यासाठी एका खासगी संस्थेमार्फत सराव मोहीम राबवली होती. या अंतर्गत विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेपर सोडवण्याची सुविधा देण्यात आली होती. मात्र 8वीच्या दुसऱ्या सराव प्रश्नपत्रिकेत उच्च जातीचे नाव काय असा जातीवर आधारित प्रश्न विचारण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मनातून जातीभेद नष्ट करण्याचे धडे दिले जात असतानाच अशा प्रश्नांमुळे जातीयवादाला खतपाणी घातले जात असल्याचा आरोप शिक्षकांनी केलाय. एकीकडे आम्ही विद्यार्थ्यांना संविधानाची आणि समतेची शिकवण देतो, तर दुसरीकडे प्रशासनच प्रश्नपत्रिकेतून जातीचा शोध घेते का, असा संतप्त सवाल शिक्षकांनी उपस्थित केलाय.
विदर्भाचा वर्षानुवर्षांचा विकासाचा अनुशेष भरून काढायचा असेल तर वेगळा विदर्भ हाच एकमेव पर्याय आहे. जोपर्यंत सत्तेत योग्य वाटा मिळत नाही तोपर्यंत विदर्भाला न्याय मिळणं कठीण आहे, अशी रोखठोक भूमिका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मांडली आहे. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्था, ओबीसी समाजावरील अन्याय आणि निधी वाटपातील तफावतीवरून सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं. सामाजिक समीकरणांचा आधार वेगळ्या विदर्भाची मागणी करताना विजय वडेट्टीवार यांनी सामाजिक समीकरणांकडे लक्ष वेधलं. विदर्भात ओबीसी, दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक समाजाचं प्राबल्य आहे. मात्र या बहुजन समाजाला सत्तेत पुरेशी संधी मिळालेली नाही. सत्ताधाऱ्यांमध्ये जोपर्यंत या घटकांचा थेट सहभाग वाढत नाही तोपर्यंत या भागाचा विकास खुंटलेलाच राहील. त्यामुळे भविष्यात वेगळा विदर्भ होणं ही काळाची गरज असून ती आमची ठाम मागणी आहे, असं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या 150 वर्षांच्या पूर्तीनिमित्त लोकसभेत झालेल्या चर्चेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गीताच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून दिली. 1857च्या क्रांतीनंतर इंग्रज त्यांचे राष्ट्रगीत घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम लिहून त्यांच्या षडयंत्राला सडेतोड असं उत्तर दिलं, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी स्पष्ट केले की वंदे मातरम हे केवळ राजकीय लढ्याचे नाही, तर भारताच्या हजारो वर्षांच्या सांस्कृतिक परंपरेचे आधुनिक रूप आहे. 2047 पर्यंत विकसित भारताच्या संकल्पनेसाठी वंदे मातरम आपल्याला प्रेरणा देईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
अल्पवयीन मुलीवरील बलात्कार प्रकरणात शिक्षा भोगत असलेल्या आसारामला राजस्थान उच्च न्यायालयाकडून मिळालेला 6 महिन्यांचा जामीन कायम राहणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने या जामिनात हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. आसारामला मिळालेला हा दिलासा कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयाने जामीन रद्द करण्याची मागणी करणारी याचिका फेटाळली. त्याचबरोबर उच्च न्यायालयाला निर्देश दिलेत की त्यांनी या प्रकरणाची सुनावणी जलदगतीने पूर्ण करून 3 महिन्यात निकाल द्यावा. सुप्रीम कोर्टात आसारामच्या वकिलांनी आसाराम अत्यंत हतबल असून त्यांना शौच आणि मूत्रविसर्जनासाठीही मदत लागते, तसेच ते व्हेजिटेटिव्ह अवस्थेत आहेत असा युक्तिवाद केला. मात्र पीडितेच्या वकिलांनी यावर आक्षेप घेत आसाराम ठीक आहे, त्यामुळे उपचाराच्या नावाखाली जामीन रद्द करावा अशी मागणी केली. 29 ऑक्टोबर रोजी राजस्थान उच्च न्यायालयाने तर 6 नोव्हेंबरला गुजरात उच्च न्यायालयाने त्याला 6 महिन्यांचा जामीन मंजूर केलाय. आसाराम सध्या जन्मठेपेची शिक्षा भोगतोय.
भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण लवकरच आधार व्हेरिफिकेशनसाठी नवा नियम लागू करणार आहे. या नियमानुसार हॉटेल किंवा इव्हेंट कंपन्यांसारख्या संस्थांना ग्राहकांच्या आधार कार्डची झेरॉक्स घेणे आणि ती कागदी रूपात साठवणे बंद करावे लागेल. ही सध्याच्या आधार कायद्याचे उल्लंघन करणारी पद्धत आहे. नवीन नियमानुसार या संस्थांना आधार आधारित व्हेरिफिकेशनसाठी रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यांना नवीन तंत्रज्ञान जसे की API आणि नवीन आधार ॲप उपलब्ध करून दिले जाईल, ज्यामुळे ते QR code scan करून किंवा ॲपद्वारे डिजिटल पद्धतीने ओळख तपासू शकतील. या पेपरलेस व्हेरिफिकेशनमुळे आधार कार्ड धारकांची गोपनीयता पूर्णपणे सुरक्षित राहील आणि माहिती लीक होण्याचा धोकाही टळेल. हा नियम लवकरच लागू केला जाईल.
भारतीय शेअर बाजारात आज सोमवारी मोठी पडझड पाहायला मिळाली. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी बेंचमार्क निर्देशांक धडाधड कोसळले आणि प्रमुख शेअर्समध्ये देखील मोठी घसरण नोंदवली गेली. BSE Sensex आज 609.68 अंकांच्या मोठ्या घसरणीसह 85,102.69 अंकांवर बंद झाला. तर NSE Nifty 50 देखील 225.90 अंकांच्या घसरणीसह 25,960.55 अंकांवर स्थिरावला. आजच्या या तीव्र घसरणीमागे भारतीय रुपयाचे अवमूल्यन, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हच्या आगामी धोरणात्मक निर्णयांबाबत असलेली अनिश्चितता, विदेशी गुंतवणूकदारांनी बाजारात केलेली जोरदार विक्री ही कारणे सांगितली जात आहेत. दरम्यान मागील आठवड्यात बाजार सपाट पातळीवर होता, परंतु आजच्या घसरणीने गुंतवणूकदारांना मोठा धक्का दिलाय.
Dharmendra यांच्या जन्मदिनी हेमा मालिनी भावूक झाल्या. अभिनेता धर्मेंद्र यांचे नुकतेच निधन झाले. त्यांचा आज 90वा जन्मदिन आहे. या निमित्ताने कुटुंबीय तसेच चाहत्यांकडून धर्मेंद्र यांना भावपूर्ण आठवणींना उजाळा देण्यात येतोय. सोशल मीडियावर धर्मेंद्र यांच्यासोबतचे काही न पाहिलेले फोटो हेमा मालिनी यांनी शेअर करत भावनिक पोस्ट केली आहे. Happy birthday my dear heart. 2 आठवड्यांपेक्षा जास्त झाले तुम्ही माझे हृदय तोडून निघून गेलात. मी तुकडे पुन्हा जुळवत आहे. जीवन सावरण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या एकत्र घालवलेल्या सुंदर क्षणांनीच मला आजही बळ मिळतं, असं त्यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील एकदिवसीय मालिकेनंतर आता 5 सामन्यांची T20 मालिका उद्यापासून सुरू होते, ज्याचा पहिला सामना कटक येथे खेळवला जाईल. भारतीय संघाची धुरा सूर्यकुमार यादव सांभाळणार आहे, तर आफ्रिकेचं नेतृत्व एडेन मार्करम करत असेल. T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचा आफ्रिकेविरुद्ध दबदबा राहिलाय. दोन्ही संघांमध्ये झालेल्या 31 सामन्यांपैकी 18मध्ये भारताने विजय मिळवलाय, तर आफ्रिकेला फक्त 12 सामने जिंकता आलेत. तसेच एक सामना टाय राहिलाय. विशेष म्हणजे आफ्रिकेला गेल्या 10 वर्षांपासून भारताविरुद्ध T20 मालिका जिंकता आलेली नाहीये.